जय श्रीराम. मित्रांनो नमस्कार. <clears throat> मला माझे काही मित्र यांनी मागच्या आठवड्याभरात कायम हा प्रश्न केला की अरे सचिन, हे जे तुम्ही वेगवेगळ्या विषयांवरती व्याख्यानं आयोजित करता, त्याआधी मला तुम्हाला सांगू द्या की येत्या सहा तारखेला म्हणजे शनिवारी संध्याकाळी सहा वाजता आपण श्री संजय उपाध्याय यांचं एक व्याख्यान ठेवलेलं आहे, जे व्याख्यान हिंदुत्वावर आहे. या व्याख्यानाचाच हा विषय घेऊन हे मित्र माझ्याशी बोलत होते की काय गरज आहे या व्याख्यानाची किंवा असल्या व्याख्यानाची, त्याच्याने काय होतं. तर त्यांना आणि इतर सर्वांना मी आज सांगू इच्छितो की माझे जे गुरु ते मला कायम सांगतात की तीन प्रकारचे सचिन प्रज्ञा असतात. एक असते ती श्रुतमयी प्रज्ञा, दुसरी असते ती चिंतनमयी प्रज्ञा आणि तिसरी असते ती भावनामयी प्रज्ञा. आणि क्रमशः त्यांनी हे सांगितलेलं आहे की पहिले काय येतं तर श्रुतमयी प्रज्ञा, दुसरी येते ती चिंतनमयी प्रज्ञा आणि तिसरी येते ती भावनामयी प्रज्ञा. आता श्रुतमयी प्रज्ञा म्हणजे काय? हे जे काही आपण कानाच्या माध्यमातून, डोळ्याच्या माध्यमातून जे इनपुट्स आपल्या मनाला देतोय चिंतन करण्यासाठी, त्याला आपण श्रुतमयी प्रज्ञा म्हणतो. म्हणजे थोडक्यात काय झालं की आज जर आपल्याला कुठलीही गोष्ट आपल्या आचरणात आणायची असेल तर त्यासाठी आधी चांगलं ऐकणं गरजेचं आहे, मग त्याच्यावरती चिंतन करणं की ते बुद्धिसंगत आहे का, तर्कसंगत आहे का, युक्तिसंगत आहे का, आणि मग ते झाल्यानंतर शेवटी भावनामय. भावना म्हणजे काय की आपण ऍक्च्युली त्याच्यावरती काय ऍक्शन घेणार, तो तिसरा क्रमांक आहे. आज सध्या हिंदूंची जी परिस्थिती आहे ती बघता किमान श्रुतमय प्रज्ञा, श्रुतमय प्रज्ञेचं जोपर्यंत म्हणजे रोज श्रुतमय प्रज्ञा म्हणजे चांगलं आणि वाईट म्हणण्यापेक्षा या घडीला हिंदूंसाठी काय योग्य आहे ते योग्य ऐकायला मिळणं, ते योग्य ऐकणं हे आपलं भाग्य आहे. आणि सुदैवाने अशी लोक समाजामध्ये आहेत की जे आपल्याला चांगलं, परत चांगलं वाईट नाही, योग्य ते प्रबोधन मार्गदर्शन करायला आज उपलब्ध आहेत, हे सुद्धा आपलं भाग्य आहे. तर मग सगळ्या पिढींनी, तरुण असू, लहान असू, मोठी असू, या सगळ्यांसाठी हे प्रबोधन, हे व्याख्यानमाला अत्यंतिक आवश्यक आहे.
एका शिबिराला ज्यावेळेस मी गेलो होतो दहा दिवसाच्या, त्यावेळेस माझ्या मनात अनेक वेगवेगळे प्रश्न उत्पन्न होत होते. मध्येच मी दुःखी होत होतो आणि माझ्या गुरुकडे गेलो आणि त्यांना विचारलं की असं असं होतंय. त्यावेळेस ते म्हणले, सचिन जे इनपुट दिलेले तेच तर बाहेर येणार ना. मग आज आपण चोवीस तास आपल्या मनाला भयाचे, इनसिक्युरिटीचे इनपुट्स देतोय. मग आपल्या समोर प्रसंग आल्यानंतर आपण त्याच पद्धतीने त्याला रिॲक्ट करतो, त्याला सामोरे जातो, त्याला भावनामयी प्रज्ञा म्हणतो. आणि चिंतनही तशाच प्रकारचं चालू राहतं. म्हणून वेळोवेळी जिथे जिथे अशा प्रकारची स्फूर्ती देणारी, तुम्हाला मोटिवेट करणारी, इन्स्पायर करणारी अशा पद्धतीचे जिथे जिथे व्याख्यानं होतील अशा व्याख्यानमालेला नक्की आवर्जून सहकुटुंब जा. कारण अनेक शो हल्ली टीव्हीवर येणारे जे सहकुटुंब बघण्यासारखे आहेत असं म्हटलं जातं, ते वास्तविकता जर बघितली तर त्यांच्या एक विभत्स काही नसतं. पण ह्या व्याख्यानातून शंभर आणि एक टक्के फक्त होईल ते तुमचं प्रबोधन. त्यासाठी आवर्जून अशा व्याख्यान व्याख्यानमाला जिथे कुठे होत असतील त्या ठिकाणी जा. हिंदूंनी तर आता विशेष करून अशा ठिकाणी गर्दी करा, गर्दी करा, कारण ही गर्दी एका पद्धतीने एक मेसेज पाठवण्याचं काम करतं की आम्ही संघटित आहोत. आणि एक लक्षात ठेवा, अजून एक शेवटी जाता जाता म्हणतो की एकत्र जे चांगलं कार्य केलं जातं त्याचं फळही आपल्याला एकत्रच भोगायला मिळतं असं आपला धर्म म्हणतो. मग एकत्रितरित्या जर आपण आलो आणि आपण चांगलं श्रवण केलं, योग्य श्रवण केलं, तर त्याचं फळही आपण सगळे एकत्रच भोगू, हा त्याचा सारांश. त्यासाठी आवर्जून येत्या सहा तारखेला तर याच या श्री संजय उपाध्याय यांचं व्याख्यान आपण ठेवलेलं आहे सकल हिंदू समाजासाठी, ते खुलं आहे, सगळ्यांनी यावं आणि या व्याख्यानाचा लाभ घ्यावा. याच्यातून तुमची श्रुतमय प्रज्ञा, कालांतराने चिंतनमय प्रज्ञा आणि मग भावनामय प्रज्ञा ही सशक्त करावी, अशीच सर्व हिंदू बांधवांकडून आणि भगिनींकडून माझी अपेक्षा. जय श्रीराम.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला.